सोलापुरातील गोंगडे वस्तीतील धानप्पा श्रीशैल नरोणे या 40 वर्षीय तरुणाला कर्नाटकातील बंगळूर पोलिसांनी लातूर येथून अटक केली आहे. कर्नाटकचे मंत्री आणि काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचे पुत्र प्रियांक खरगे यांना फोन करून शिवीगाळ आणि धमकी दिल्याप्रकरणी ही कारवाई झाली. जोडभाईपेठ पोलिसांनी त्याला दुजोरा दिलाय. धानप्पा हा चॉकलेट आणि बिस्किटे विक्री करणाऱ्या एका कंपनीत सेल्समन म्हणून काम करतो, अशी माहिती त्याचा भाऊ नागेश यांनी दिली. मंत्री प्रियांक यांना धानप्पा याने 3 दिवसापूर्वी फोन करून शिवीगाळ केली होती. कर्नाटकातील माध्यमात तो संवाद व्हायरल झाला. त्या संवादात धानप्पा हा प्रियांक यांना अश्लील शिव्या देताना आढळून आला आहे. काही दिवसापूर्वी प्रियांक खरगे यांनी RSS विरोधात वक्तव्य केले होते. त्यावरून संतप्त होऊन धानप्पा यांनी ही कृती केल्याचे व्हायरल संवादातून दिसत आहे. धानप्पा यांनी आपण RSSशी जोडलेले असल्याचेही त्या संवादात म्हटले आहे. वडील वही कारखान्यात तर आई इतरांच्या घरी धुणी भांडी करते. मी कपड्याच्या दुकानात कामाला आहे. RSSशी आमचा कधीच संबंध आलेला नाही. माझा भाऊ धानप्पा याला दारूचे व्यसन आहे. तो आजवर कधीच संघाच्या शाखेत गेलेला नाही, अशी माहिती भाऊ नरेश नरोणे यांनी प्रसार माध्यमांना दिली. मंगळवारी दिनांक 14 रोजी सकाळी धानप्पा हा सेल्समन म्हणून लातूरला गेला. 2 दिवस आलाच नाही. बंगळुरू पोलिसांनी 16 रोजी धानप्पाला जोडबाईपेठ पोलिसात आणले. तेथे धानप्पा यांच्या वडिलांना बोलावून घेतले. कर्नाटकातील मोठ्या साहेबांना शिवी दिल्यामुळे अटक करून नेत आहोत, असे सांगण्यात आले. कर्नाटक पोलिसांनी अटकेची माहिती दिल्याचे जोडबाई ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूरज मुलानी यांनी सांगितले.